Hello hello Mona. जेवली? जेवण झालं का तुझं? कुठे गेली होती? अगं इथे गेले होते, दवाखान्यात गेले होते ग. आले, जेवण केलं, बोललो थोडा वेळ चालू करते लाईव्ह. हो जेवले मी. हो मी पण जेवले, औषध खाल्लं आणि आता जरा थोडा वेळ लाईव्ह घेते बोललं आणि झोपते जरा. काय झालंय? काय नाही ग, असंच अशक्तपणा.
दुसरं काय नाही. तुझं आवरलं काम सर्व? तू आता काय निवांत असशील ना, तुझं झालं असेल सगळं. हो, झालं सर्व. तुला फोन केला मी, तू उचलला नाही. नाही, नाही बघितली मी. हो, कामात असशील ना, बोललं जाऊ दे, हे काय असेल कामात आता. तुला झोपायचं असेल ना आता? काय नाही, अर्धा तास ठेवणार अगं, बंद करणार. राहू दे चालू, मी आहे. ओके, ठेवली ठेवली. या साऱ्या जगात. बोल. आहे आहे आहे. ठेवली ग.
काय झालं लाईव्हच? काहीच दिसत नाही. अरे. दिसतंय का ग? मला तर सगळं ब्लॅकच झालेलं दिसतंय. काय दिसतच नाही. मांडा मांडा. दिसतंय का हो प्रियाताई? मला तर सगळं हे झालंय, काय दिसतच नाही. प्रियाताई. काळा काळा काळोखात. अहो काय झालं तेच तर सांगते मी. आता बंद करावं लागेल मला ही. पूर्ण काळं काळं झालंय. जे ऑप्शन आहेत ना तेच दिसत नाहीत माझ्याकडे. असंच होतं, काय झाले काय माहिती. <laughs> आवाज तरी येतोय का नाही माझा काय माहिती यार. आता मला हे बंद करावं लागेल आणि दुसरी चालू करावं लागेल. काय करू, दुसरी चालू करू का? कारण मला इथले ऑप्शन काहीच दिसत नाही. प्रियाताई, एक मिनटं मी चालू करते दुसरी. <laughs> हा ना, तसच करते. मला पण कंटाळाच आलाय त्याचा. नुसता प्रॉब्लेम देतोय काय ना काय. मी दुसरी चालू करते या, दोन मिनिटं थांबा. दुसरी चालू करून परत येते. एक मिनटं मी दुसरी चालू करते आणि परत येते. फटके द्या. <laughs> कुणाला फटके देऊ? आले मी, लगेच आले, थांबा. हो, देते देते.